दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
सध्या उन्हाळा मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. यामुळे पाण्याची भीषण टंचाई होणार आहे. यामुळे पाणी टंचाई होणार नाही याची खबरदारी भीमा पाटबंधारे आणि नीरा भाटघर विभागानं घेण्यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात, अशा सूचना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे विकासप्रिय आमदार समाधान आवताडे यांनी दिल्या. गुरुवारी पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृह येथे भीमा पाटबंधारे आणि नीरा भाटघर विभागातील संबंधित सर्व अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेण्यात आली. यावेळी आमदार आवताडे यांनी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. माण नदीतील बंधारे पूर्ण क्षमतेनं भरण्यात यावेत. ज्या शेतकऱ्यांना पाणी मिळालं नाही त्या शेतकऱ्यांना प्राधान्यानं पाणी देण्यात यावं, अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. या बैठकीसाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील गावातील प्रमुख कार्यकर्ते बोलावण्यात आले होते. या बैठकीमध्ये उपस्थित कार्यकर्त्यांनी आपापल्या भागातील पाणी प्रश्न संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केले. त्या प्रश्नावर आमदार समाधान आवताडे यांनी अधिकाऱ्यांना त्या समस्या सोडवण्याबाबत सूचना केल्या. या बैठकीच्या वेळी भीमा पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता हरसुरे, उपकार्यकारी अभियंता इंगोले, नीरा भाटघर विभागाचे उपअभियंता पासलकर यांच्यासह विविध भागातील कर्मचारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.